या मंडळी सकाळची न्याहारी करायला, न्याहारीमध्ये तांदळाची भाकरी आणि काय चण्याची भाजी. दुपारची वेळ आहे, पूर्ण एकदम शांतता आहे गावाकडे.
नको बारका आपला बारका.
जाणती हे बरोबर आहे ती.
हे बंटी बरोबर आहे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. सकाळीच आपण गावाला आलो आहे, तर गावाला आल्यानंतर मस्त वाटतंय. आता कसं आहे, गावाकडची जी कामं आहेत आपल्या घराची ती परत सोबत करणार आणि ज्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत येतीलच. तर आज ॲक्च्युली आपल्याला बांधाचंच काम करायचं आहे. वरच्या साईडचा जो बांध आहे त्याचं काम सध्या चालू आहे, तर तेच आज कंटिन्यू होईल. आणि मग एक दोन साधारण आज आणि उद्या साधारण अजून एक दोन दिवस पकडा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चौथऱ्याचं काम सुरू करायचं आहे. तर नवीन व्हिडिओ बघत असाल त्यांच्यासाठी हा एक अपडेट आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करता आलं तेवढं केलं आहे. तर या सगळ्या दगड्या आणि हा आपला वरच्या साईडचा जो बांध आहे तो सध्या बांध घालायचं काम सुरू आहे. तर आज पण तेच काम कंटिन्यू होणार आहे. सकाळी आलो मंडळी, घराकडे होतो आणि त्याच्यानंतर मग न्याहारी वगैरे केली नाही आहे, म्हटलं न्याहारी इथेच करेन. तर आता इकडे डायरेक्ट आलो आहे. आता बाकीचे कामगार पण आहेत ते येतील, कारण बंटी आहे, कृष्णादा आहे, तो सध्या बाहेर गेला, तो येईलच आता. आणि त्याच्यानंतर यशवंत आहेत ते येतील, कारण बांध घालायला फक्त आता जेंट्सच आहेत, तर ती कामं सध्या सुरू आहेत. आता सर्व आल्यानंतर मग कामाला सुरुवात करूया. चला मंडळी, सकाळपासून थोडं काम सुरू आहे. तर आता कसं आहे, एवढं काय माझं काम नसतं, फक्त काय थोड्याफार दगड्या वगैरे उचलायचे असतात त्याच आहेत. बाकी दगडी लावणं वगैरे आता यशवंत त्या शिरपतबाबा आहेत. तर आता झालेला आहे थोडासा न्याहारीचा टाईम. तर यशवंत आता फक्त आलेत सकाळी न्याहारी करून, बाकीचे सगळे आता जेवायला गेलेत. आम्ही पण जेवून घेतो तोपर्यंत. तर आता थोडंफार आहेत ते काम करत आहेत हळूहळू. तिथपासून त्या कोपऱ्याला सुरुवात केलेली आहे, बाकी लेवलिंग करून करून मग हळूहळू हळू वर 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 जायचं आहे. प्रॉपर दगडाचा बांध हा बघा. तर आता ह्या लेवलने असं करत करत तिकडपर्यंत गेलेत, मग हळूहळू पूर्ण लेवल करत जातील. या मंडळी सकाळची न्याहारी करायला, न्याहारीमध्ये तांदळाची भाकरी आणि काय चण्याची भाजी, चना बटाटा, मस्त जेवण आहे.
भाजी.
मस्त कामं केल्यावर भूक पण भरपूर लागते, त्यामुळे गावाला 3 टाईम जेवण नाही, 3 टाईम जेवण.
हां, सकाळ दुपार संध्याकाळ.
मेहनतीची कामं असतात ना, मेहनतीची कामं करताना मग भूक पण चांगली लागते. आज बंटी नाही आहे, बंटी आज गेला आहे कामासाठी संगमेश्वरला, त्यामुळं बंटीची कमी आहे. बाकी कृष्णादा पण आता गेला आहे रिक्षावर, तो पण येईल आता थोड्या वेळात. कोपरे तोडायचे असतात काय असं?
अशी टाप लावून बघायची
अच्छा,
दगडीला आहे ना, टाप लावून बघायची.
हां हां
जर एक अंगी दगड असला ना तो टाप लावून माहिती पडतो कसा जाईल तो, अंदाज येतो आपल्याला, बाबा हा दगड चांगला फुटण्यातला आहे.
हां, अच्छा.
ते सगळ्यांनाच नाही समजत असं. तो जंत्री करणारा जो असेल ना
हां, त्याला बरोबर लगेच एका याच्यात अंदाज येतो.
थोक्यात माहिती पडतं की ही दगड हा मी मारीत होत होता, अशी लागली मारली तर वरचा दगड
हां, बाजूला होईल तो.
त्याच्यावर वरती लागायला
प्रॉपर बसेल त्यावर.
चांगला बसेल असा.
पडली ना बरोबर.
ही अशी लागली ना ही बाजू, त्याच्यावर दुसरी दगड बसायला.
त्याच्यावर बसेल दुसरी. चला मंडळी, दुपारचा लगभग आता 1:30 वाजला आहे. तर आता जेवणाची सुट्टी झालेली आहे, सर्वजण जेवायला गेलेत. आज आईला म्हटलं थोडा आराम कर, कारण ॲक्च्युली आता कसं आहे, आईचं असं काही मोठं काम नाही आहे आणि छोट्या मोठ्या दगड्या वगैरे उचलणं असतं किंवा कपच्या वगैरे ह्या बांधाच्या कपच्या वगैरे भरतात ना, तर माती आणणं थोडंफार, याच्यासाठी मी आहे सोबतीला. त्यामुळं मग आईला म्हटलं जाऊन थोडा आराम कर, बाकीची काही कामं असतील तर उरक. तर आई गेले ऑलरेडी तिकडे, तर आता मी पण जेवायला घरीच चाललो आहे. एवढे दिवस जेव्हा बांध वगैरे खणायचं होतं तेव्हा कसं कामं भरपूर असायची, तेव्हा मग जेवण वगैरे दुपारचं आम्ही इथेच करायचो. आज सकाळची न्याहारी इथेच केली, पण जेवण घरी जाऊन करूया. आज सकाळपासून आहे ना, म्हणजे तिकडपासूनची लेवल करत आणली आपण या पट्ट्याची. ही बघा, या पट्ट्यापासून लेवल करत आणली. इकडचं ॲक्च्युली थोडंसं आपल्या ह्या दगड्या वगैरे काढायचे आहेत, तर इकडून फक्त एक स्टार्टअप करून घेतला आहे आणि इकडनं आता लेवलिंग करत चाललेलं आहे. हा बघा, इकडून लेवल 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 करत करत पुढपर्यंत गेलेलं आहे, इथपर्यंत साधारण. हे बघा, तर आज ही पूर्ण लेवलिंग करत करत पुढे जायचं आहे. जेवढं जमेल तेवढं आज करायचं आहे, नाहीतर मग उद्या बाकीचं काम उद्या होईल पूर्ण. उद्या बांधाचं काम झालं एकदा की ह्या ज्या दगड्या आहेत ना, जेवढ्या दगड्या तुम्हाला दिसत आहेत, तर ह्या दगड्या आपल्याला मग बांधासरशा सरकवून ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग चरी खणायचं काम सुरू होईल आणि मग चौथरे वगैरे बांधायचं जे एक ॲक्च्युअल काम आहे त्याला सुरुवात होईल.
कामाला सुरुवात झाली आहे साधारण आत्ता मला वाटतं एक 20-25 दिवस, महिना व्हायला आला, पण महिना गेला लेवलिंगमध्ये. जागा भरपूर दिसते आता. जर बघितलं ना तर आपलं घर साधारण येणार आहे इथपर्यंतच. हे बघा इथपर्यंत. तर ह्याच्या पलीकडे एक 4-5 फूट अशी जागा आहे. जागा भरपूर झाली आहे, पण तेवढा वेळ पण गेला आहे. बरेच जणांनी सजेशन दिले JCBने वगैरे हे काम करावं. JCBने तेवढं आहे ना ॲक्च्युअल काम नसतं झालं. मेन तर खालच्या बांधाचा त्रास होताच. JCB आणल्यानंतर पाठी पुढे केलं तर खालच्या बांधाला थोडासा प्रॉब्लेम होता. आणि JCB काय केलं असतं, माती दगड सगळं एकत्र करून <laughs> ठेवलं असतं. तर ते ॲक्च्युली काम थोडं सुटसुटीत झालं आहे. गावच्या लोकांना रोजगार पण मिळाला. कॉस्टली पडलं ऑब्विसली, थोडंसं कॉस्टली गेलं, पण ठीक आहे, जे काय झालं आहे ते चांगलं झालं आहे. तर चला मंडळी आता जेवून घेऊया. ॲक्च्युली सकाळी आलो आहे मी मुंबईवरून, तर झोप पण काय ट्रेनमध्ये एवढी झालेली नाही. म्हटलं ठीक आहे झोपणार का, दुपारी झोपलो तर पडेन थोडा अर्धा पाऊण तास, आणि त्याच्यानंतर मग परत कामाला येऊया. दुपारची वेळ आहे, पूर्ण एकदम शांतता आहे गावाकडे. काकी पण घरी नाही, मोठं घर आमचं हे. शेवग्याच्या शेंगा काकीकडून न्यायला पाहिजेत डाळीमध्ये वगैरे टाकायला. आमचा काही शेवगा यावर्षी लागला नाही जास्त, पण हाच भरपूर लागला आहे. जेवताय
आता काय पोरगी
बाळ्यामामा जेवला की नाही?
कुठं गेले तिकडे अशी.
चला मंडळी या जेवायला या. दुपारचं आता मेहनत केल्यानंतरचं जेवण जरा जास्त जातं गावाकडे. तर सकाळची जी आपली चण्याची भाजी आणि तांदळाची भाकरी असं मस्त जेवण आहे. इकडे आई पण आहे. आई कर, आईने आज जरा आराम केला बऱ्याच दिवसांनी ना,
होय.
कारण कसं आहे रोज तिकडेच असायची आई. आता कसं आज म्हटलं जरा आराम कर जाऊ, तर मग मी होतो. तर आता कामगार गेले जेवायला, तर मी पण जेवायला आलो आहे. जेवून घेऊया पटापट. चला मंडळी जेवण झालं आहे, तर आता घरी काय आराम करत बसलो नाही, तिकडेच जरा काजू झाडाकडे थोडा वेळ पडतो, तोपर्यंत मग बाकीचे सगळे येतील. कारण घरी झोपलो तर झोप वगैरे लागेल आणि 1-2 तास काय उठायचं नाही परत, कारण का रात्रीची पूर्ण झोप बाकी आहे. तर पडलो तर पडतो, नाही तर मग काय रात्री लवकर झोपायला होईल. गावाला तसं पण कसं 8-8:30ला आपण जेवतो, त्यामुळे काय झोप आलीच लवकर तर झोपून जाईल.
दादा काय गडबड, घरात नव्हते होते आता मगाशी?
कधी गेलो तर दुकानाकडे इकडे दुकानाला पण
होय काय. चला मंडळी, जेवण झालेलं आहे आणि आता कामाला सुरुवात झाली आहे. आणि आता दुपारनंतर बंटी पण जॉईन झाला आहे. बंटी होताच कुठे रे सकाळपासून? हां
जरा फेरी होती, लांबची फेरी होती, बाहेर होतो जरा.
अच्छा,
सक्सेस झाली.
झाली सक्सेस ना?
सक्सेस झाली. ओके ओके एकदम.
मग लवकरच जेवण, लवकरच जेवण <laughs> रात्रीच एवढं लवकर?
हा लवकर रात्रीच करू, रात्रीच काय ते काय उद्घाटन करून टाकू, लेट कशाला करायचं.
चालेल. बंटीन काहीतरी मनावर घेतलं आहे, लवकरच आम्ही गुड न्यूज देऊ तुम्हाला.
हे काळात चांगलं
मस्त आलं एकदम, हां
हे काल्या कुठे आहे चमकदार दगड.
चमकदार. तर आता आपलं काही इकडचं काम काही झेपत नाही, तर बंटी काम करूया.
हे आपण आता आहे ना असं बघ, हे आहे असं उचलायचं, असं टाकायचं.
हां या दगड्या जरा आहेत ना इथल्या, त्या जरा पटापट मोकळ्या करूया.
नाही वाटतं कामाचं आहे,
हा हरिओम काय गट्ट्या कामाचा आहे तो?
कामाचं आहे.
असू
असू ते टाकलायस ना,
आता त्याला बऱ्यापैकी माहिती पडायला लागली.
नाही
पडायला लागले आता काम करून करून नाही का?
4 दिवस एक्सपिरियन्स आलाय जरा.
होय ना.
कुठली दगड कशी लागेल, काय लागेल.
हां तर थोडा अनुभव आला आहे. तर आता हे सगळं पटापट पटापट उचलूया आणि इकडे टाकूया.
जागा मोकळी करू ना एकदा, ती बाटली बाटली काढून ठेव.
हां एक एक जरा जरा जागा मोकळी झाली की बरं आहे. हे अशी जागा मोकळी होईल काय? हां होईल ना.
नाही ते होईल ना. बारीक
मोठ्या ना जाणत्या आणि आला
जाईल पुढे ठेवायचं सांग.
नको बारका आपला बारका
इकडं हे डिपार्टमेंट आता बंटी आणि कृष्णादा बघतायत,
टापऱ्या
टापरे आणू.
टापरी बिपरी काय काय मागवत आहेत. अरे फोन याचा काय थांबत नाही आहे. खालनं देव कपची बिपची देव काय जाणती हे बरोबर आहे ती घे
द्या. हे बंटी बरोबर आहे.
हा महिला काढून
बरोबर ना, शाबाश.
ओके
तर इकडचं डिपार्टमेंट हे दोघं हँडल करतायत आणि इकडं शिरपत बाबा आणि यशवंत आता काय करतायत, फिनिशिंग चालू आहे, लेवल चालू आहे वरची लेवल.
हा शेवटचा थर ना वरचा ना, हा शेवटचा.
हां, मध्ये मध्ये कुठे लागेल तिथे कपाट ठेवायचं.
अच्छा, तर इकडनं असं प्लेन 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 करत आता चाललेलं आहे.
थांब.
इकडचं लेवल म्हणजे लगभग होते.
ते नको लावू.
आता इकडे काहीतरी आता विचार सुरू आहे दुसरा, दगड्यांचं नियोजन. आई तिकडे निवांत बसले चहा देऊन, चहा पिऊन झाले आमचे आताच.
ये बाई बघ, इसको इसको इसे ट्राय कर.
तो टाकण्या पाहिजे.
हा काय?
टपऱ्या आणला ना, टपऱ्या. चला मंडळी, संध्याकाळचे लगभग आता 6 वाजलेत. आजची सुट्टी झाली. आज दिवसभर बांधाचं काम सुरू आहे. पहिला दिवस आहे. सकाळी आलो आहे आपण. सकाळी आल्यानंतर आज काय आराम करता आला नाही, थोडं बांधाच्या कामामध्येच होतो. आज जे माझं असं काही मोठं काम नाही, पण कसं इथे असल्यावर कुठेतरी एखादी दगड उचलणं, थोडी माती टाकणं, त्याच्यानंतर कपच्या लागतात बांधामध्ये पॅकिंगसाठी, ते सगळं जमा करणं, असं सगळी छोटी मोठी कामं सुरू असतात. कसं आहे, आपल्या कामाला आपण हातभार लावला की काम कसं चांगलं होतं असं वाटतं, काम केल्यासारखं वाटतं. असं म्हणताय संध्याकाळ झाले, सूर्यास्त झाला आहे. गावाकडचं छान असं सूर्यास्त, छान वातावरण झालं आहे बघा. आता गावाला असल्यावर हा सूर्यास्त आपल्याला रोजच्या रोज असाच अनुभवता येईल, मस्त एकदम. आता हळूहळू आहे ना दिवस मोठा होईल, त्यामुळे आता बघताय तुम्ही 6 वाजायला आलेत तरी अजून सूर्यास्त झालेला नाही आहे. छान वातावरण आहे अजूनपर्यंत. एक 10 मिनटामध्ये वगैरे सूर्यास्त होईल. आता बघता बघता पटकन सूर्यदेव निघून जातील. तर आज मंडळी साधारण काम बऱ्यापैकी अर्धा बांध आपला घालून झाला आहे. दगडांचं प्रमाण हळूहळू कमी होत चाललं आहे, कारण जसे बांध घालत चाललो आहे तसं दगड्या कमी कमी होत आहेत. इकडे पाणी तापते आंघोळीला. हे बघा इकडे याचा लगभग अर्धा बांध झाला आहे. म्हणजे या कोपऱ्यापासून जी सुरुवात झाली ती इथपर्यंत आले. त्याच्या पुढचं बांधाचं आहे ते काम बाकी आहे, ते आता उद्या परवा मोस्टली 1-2 दिवसात झालं पाहिजे, कारण हे वरचं आपल्याला परत खणायचं आहे बाकी, पण ते नंतर खणू, कारण आता चौथऱ्याला परत सुरुवात करायची आहे. असं सगळं आता नियोजन आहे. बघूया हळूहळू हळू सगळं व्यवस्थित होतं आहे. जागा बऱ्यापैकी आता झाली बघा. इकडे वरच्या बाजूस आहे ना साधारण 4-5 फूट जागा वाढलेली आहे. त्यामुळे आता जेव्हा हे सगळं मोकळं होईल त्याच्यानंतर मग दिसायला जागा अशी जरा मोकळी मोकळी वाटेल आजूबाजूला. असं मंडळी चला आता काय फ्रेश वगैरे होतो मस्त एकदम, आणि मग घरी जाऊया वनगेवाडीमध्ये.
कारण आता दिवसभर काम केल्यावर भूक पण मस्त लागते. <laughs> सकाळी जेवलो, दुपारी जेवलो, तरी आता असं भूकसारखं वाटतंय. जरा फ्रेश वगैरे होतो थोडं, त्याच्यानंतर रात्री आता लवकर जेवतात गावाकडे 8 वाजता वगैरे, त्यामुळे मग जेवण वगैरे होईल. आजचा दिवस मस्त झोप लवकर येईल, झोपेचा दिवस आहे, बघूया. चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया. हा आजच्या दिवसाचा पूर्ण अपडेट होता बांधाच्या कामाचा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या, थंडीचे दिवस आहेत.